ठेवा बरं उजवा हात, भरपूर उजव्या हाताने ठेवा, ठेवा उजवा हात सगळ्यांचा.
ठेवा एक उदाहरण.
मामा
बर, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
ऐका, आज आपले विश्वासाने भरपूर लांबून आमच्याकडे शेतकरी आलेले आहेत. आज लोणी मार्केटमध्ये टॉपचा जोडा संपूर्ण मार्केटमध्ये एक नंबर. पटेल आहे संपूर्ण मार्केटमधल्या नंबर एक.
आहे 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 ना, आहे ना.
यांच्यासारख्या कालोडी दिसल्या का तुम्हाला मार्केटमध्ये?
नाही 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 नाही
हा, सत्य धर्माने बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
नाही नाही नाही.
आता मला एक सांगा, ह्या कारवडीचे ज्याच्या घरून कारवडी आणल्या का, मालक ओरिजिनल राहुरी विद्यापीठमध्ये सर्व्हिसला आहे आणि तो मालक मला कारवडींचे दोन्ही कारवडीचे 1,71,000 रुपये किंमत सांगत होता, पण मला ती किंमत सांगायची नाही, शेतकरी माझे आहेत.
बर.
मी त्यांना 1,51,000 रुपये किंमत सांगितली, ते मला कारवडी 1,15,000 रुपयाला कारवडी मागे. फरक लय आहे कालवडींमध्ये, कारण कालवडी आदत आणि 4-4 महिन्याच्या गाभण, दोन्ही पण चेक करून घ्यायच्या. उजवा हात कुठे?
ऐका, बरं ऐका, तुमचे 51 तुम्ही सांगत आहात ना, शेतकरी शेतकरी आहे.
1,51,000 रुपये त्यांना जोडीची किंमत सांगितली. ऐका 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 ऐका, त्यांना 1,51,000 रुपये किंमत सांगून त्यांना फायनल मी 1,45,000 सांगितले. ते मला 1,15,000ला आणि 1,17,000ला कारवडी मागते, पण अशा कारवडी होणार नाही. एक शब्द असं बोला, पटलं तर थाप आणि नाही पटलं तर तुमचा गाडगे साहेबाचा 50,000 रुपयाचा कॅट मागे देऊन टाकू.
बर ठीक आहे, त्यांचं तुमचे तुमचे 1.50 राहू द्या, 40 राहू द्या. बर ठीक आहे, ऐका, तुमचे 45 आणि 50 नाही नाही, 1,45,000 तुमचे राहू द्या आणि आमचे 1.17, 1.18 हे सारे राहू द्या.
1,45,000 तसं नका बोलू, 1 लाख माना पुढं. बर, हा हा, राईट राईट.
हे 1.21ला थाप मारा मारा, 1.21ला मारा.
नाही व्हायचं, नाही व्हायचं, नाही व्हायचं. 1.25 लाखाला कारवडी दिल्या नाही मी.
नाही नाही नाही, एक नाही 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 मारा आता एक नाही नाही, बरं बरं जा.
नाही, सव्वा अजिबात नाही, नाही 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 नाही, 1.25 लाखाला कारवडी दिल्या नाही. घ्या या गावणार गावणार समज नाही, 1.25 लाखाला कारवडी दिला नाही, तुम्ही फिरून या.
ऐका ऐका ऐका,
नाही, कारण कारवडी दाखवा आपल्या मित्रांना, लाईव्ह लाईव्ह खरेदी चालू. भैया सरक, माल म्हणजे माल आहे, संपूर्ण महाराष्ट्रात नंबर 1 चा माल आहे अनिल शेठचा.
त्या एक एक
अहो शेजाऱ्या पाजाऱ्या चुरचूर लागणार माल आहे त्यो.
हा सांगू द्या, तुम्ही नोट बळजबरी करू नका. तुम्हाला तुमचं मन मोकळं असलं तर कारवडी घ्या, नाही तर घेऊ नका. नाही ऐका, सव्वाला कारवडी दिल्या नाही. कारवडी हे घासून व्यवहार आजचं, कारण माल तसा आहे, मी आपण कमी पैसे लावून नाही आणले.
आता तुमचे राहू द्या.
मोठ्याने बोला, संपूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ दिसला पाहिजे.
एक एक 1 लाख तुमचे 40 राहू द्या, सारे राहू द्या. आमचे 1.21.
1.45 म्हणलो,
हा 1.45, आता 1.40 म्हणले तुम्ही.
40चा शब्दच नाही माझा.
बरं ठीक आहे, बरं 1.45 म्हणा, एक अजून 50 म्हणा तुम्ही.
हा
वर माझा आमच्या शब्दाला मान द्या का आता?
हा हा,
हा हे 1,25,000 मारा, 1.25 लाखाला मारा मारा मारा.
1.25 लाखाला काय करायचं पाटील? अहो लय कमी होत असं राहू द्या.
नाही मारा, नाही नाही नका बोलूच नका, बोलूच नका, मारा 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 हा,
हा असं राहू द्या. काय करायचं? मारू का? झालेल्या व्यवहारात आहेत का समाधानी? झालेल्या व्यवहारात आहेत का समाधानी?
मारा मारा.
एकदाच मारू का? दाखव जोडा, चल. संपूर्ण मार्केट मधले शान आहे ते नाक घेऊन चालले लोणी मार्केटचं. फिरव कारवडी. सरक. एक बाजू का, टाट टाट टाट. वडव कारवडी, कारवडी सडा पारू मी दाखव.
पुढं पुढं.
4-4 महिन्याच्या तपासून चेक करून घ्या, 4-4 महिन्याच्या चेक करून.
अनिलशेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी आपले?
या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या. कोणी कारवडी घेतल्या? हा, सांगा नाव.
दादा नमस्कार.
उल्हास बडे, आम्ही 14 नंबरवरून आलोय.
थांबा थांबा थांबा, नाव सांगा फक्त.
मी उल्हास बडे.
उल्हास बडे पाटील, राहणार गाव कोणतं तुमचं?
नगदवाडी कांदळी. नगदवाडी कांदळी.
हा, नगदवाडी तांदळी गावचे आपले युवा उद्योजक.
नगदवाडी कांदळी.
फोन बंद करा. नगदवाडी तांदळीचे आपले युवा शेतकरी आज लोणी मार्केटमध्ये आले असता एकच नंबर क्वालिटीच्या संपूर्ण मार्केटमध्ये टॉपच्या दोन वाघिणी, एक कालवड आदत आहे व एक कालवड दोन दाते आणि दोन्ही पण कालवडी 4-4 महिन्याच्या तपासून आपण आज आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. तुमचं नाव काय?
उल्हास बडे.
बडे पाटील.
दादा बडे साहेब, कारवडी किती खरेदी केल्या तुम्ही?
आम्ही कालवडी दोन खरेदी केल्या आहेत.
किती किती महिन्याचे आहेत त्या? खाली आहेत का गाभण आहेत?
गाभण कालवडी आहे, 4-4.5 महिन्याच्या,
चेक केल्या ना?
एक 4ची आणि एक 4.5ची चेक करून घेतल्या.
4-4.5 महिने.
बरं, व्यवहार किती रुपयाला झाला तुमचा?
व्यवहार 1,25,000 रुपयाला व्यवहार झाला.
1.25 लाखाला जोडा दिलाय. मार्केटमधला संपूर्ण टॉपचा जोडा आहे मार्केटमधला.
माल आवडला का तुम्हाला?
एक नंबर मला भेटलेला आहे आम्हाला.
ते पहा, सकाळपासून गाडगे साहेब किती फिरले सकाळपासून, भरपूर दावणी पाहिलं. असा माल भेटला आपल्या कालवडींसारखा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा, तुम्हाला माल कसा?
नाही भेट. एक नंबर माल आहे.
कसा वाटला माल आणि व्यवहार?
एक नंबर व्यवहार पण एक नंबर. अनिल शेठ वैरागर, क्वालिटीचं माहेरघर.
व्यवहार पण एकदम कडक. बस क्वालिटीचा माहेर घरातलेच या दोन वाघिणी आज आपल्या गाडग्या पाटलांच्या शब्दाला मान देऊन या 1.5 लाखाच्या वस्तू आम्ही 1.25 लाख रुपये किमतीमध्ये दिलेल्या आहेत. बरोबर बरोबर. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत दोन्ही कारवडे. तुम्ही थापा दोन्हीला मारा. हा हा, पलीकडे वा. दोन्ही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा. ट्रायल आणा कारवडी. चला वडा इकडं. वाघिणी पण मर्दाचे काम आहे ते. वाघिणी घ्यायला पण वाघच लागतो. पाय वाघिणी हे 1.5-1.5 लाखाला कारवडी विकायच्या.
पुढं थांबा कारवडीच्या पुढं.
कारवडीचा माप पहा, माप पुढं थांबा. कारवडी पण 1.5-1.5 लाख रुपयाला विकायच्या. कारवडी 1.5-1.5 लाखाला विकायच्या, कमी नाही विकायच्या. हौशीला मोल नाही. कारवडी बघू दे. अरे मागून ये. पलीकडून पलीकडून पूर्ण
इकडून या हो.
त्यांच्याकडे दिलाय 50 ओ मेजर करून वर बोट करा.